आता पुणे विभाग. पुणे महानगरपालिकेसाठी सकाळी 11:30 वाजेपर्यंत शांततेत मतदान झालं. केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी मतदानाचा हक्क बजावला.
ये संविधान ने हमें अधिकार दिया है, हमें हमारे वोट का अधिकार बिल्कुल उसको करना ही चाहिए। तो आज पुणेकर जनता जो है, मैं उनको आपके माध्यम से अपील करना चाहूँ कि आप वोट करिए, आप बाहर निकलिए, वोट करिए, अपना अधिकार जो है उसको आप उसका काम उसके वजह माध्यम से काम करिए।
माजी केंद्रीय मंत्री प्रकाश जावडेकर आणि राज्याचे उच्च आणि तंत्रशिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनीही पुण्यात मतदानाचा हक्क बजावला. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेसाठी सकाळी 11:30 वाजेपर्यंत सुमारे 16% मतदान झालं. ज्येष्ठ नागरिकांनी इथे सकाळपासूनच मतदानासाठी रांगा लावल्याचं चित्र होतं. दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअरसह महापालिकेचे मदतनीसही उपलब्ध आहेत. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेच्या 78 जागांसाठी 381 उमेदवार रिंगणात असून मतदान शांततेनं सुरू आहे. सकाळी 11:30 वाजेपर्यंत 17.20% मतदानाची नोंद झाली आहे. ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर यांनी मतदान करत मतदारांना मतदान करण्याचं आवाहन केलं आहे. सोलापूरमध्ये सकाळी 9:30पर्यंत 6.86% मतदानाची नोंद झाली. माजी मंत्री सुशीलकुमार शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांनी इथे मतदान केलं. इचलकरंजी महानगरपालिकेसाठी प्रथमच होत असलेल्या निवडणुकीकरता शांततेत मतदान सुरू आहे. 65 जागांसाठी 230 उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेसाठी शांततेत मतदान सुरू आहे. काँग्रेसचे खासदार शाहू छत्रपती यांनी मतदानाचा हक्क बजावला आहे. आता नागपूर विभाग. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी